नमस्कार. महादेव देसाई यांना महात्मा गांधींचा प्रदीर्घ असा 20 वर्षाचा निकटचा सहवास लाभलेला होता. कारण 1922 पासून 1942 पर्यंत म्हणजे महादेव देसाईंचं स्वतःचं निधन होईपर्यंत ते महात्मा गांधीचे स्वीय सहाय्यक किंवा पर्सनल असिस्टंट होते. केवळ स्वीय सहाय्यकाच्या म्हणून ज्या काही जबाबदाऱ्या असतात त्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे किंवा काटेकोरपणे पार पाडून या महादेव देसाईंना खरं तर मोकळं होता आलं असतं, पण महादेव देसाई हे एक वेगळं रसायन होतं आणि म्हणून केवळ पर्सनल असिस्टंट नव्हे तर महात्मा गांधींच्या निकट सहवास लाभलेला आणि महात्मा गांधींचं जे अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं, वेगवेगळ्या वेळी त्यांच्या मनाची झालेली घालमेल, त्यांना कोणताही निर्णय घेताना त्यांची जी एकंदर विचारधारा किंवा विचार करण्याची पद्धत होती त्याचा सगळा सांगोपांग असा एक दस्तावेज या महादेव देसाईंनी तयार केलेला आहे. सर्वसाधारणपणे आपल्या डायऱ्या आपण लिहितो, तसंच स्वतः मोठे लोक बऱ्याच वेळेला त्यांच्या स्वतःच्या डायऱ्या लिहित असतात. महात्मा गांधी ही स्वतःची डायरी नियमितपणे लिहित असत, पण त्यांच्या निकटच्या एखाद्या माणसाने त्यांची झालेली एकंदर घालमेल किंवा त्यावेळच्या निरीक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या सगळ्या ऐतिहासिक बाबींची नोंद या महादेव देसाईंनी करून ठेवलेली आहे आणि ती सुद्धा अतिशय सुसंगतवार आणि कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये अभिनिवेश न येता. महात्मा गांधींची चरित्र किंवा महात्मा गांधी या व्यक्तिमत्वाचा अभ्यास करणाऱ्यांना या महादेव देसाईंनी लिहिलेल्या डायऱ्या टाळून कधीही पुढे जाता येत नाही. आणि महात्मा गांधींच्या अनेक चरित्रामध्ये म्हणजे लोकांनी महात्मा गांधींची जी अनेक चरित्र लिहिली त्याच्या प्रस्तावनेमध्ये आपण महादेव देसाईंनी लिहिलेल्या डायऱ्यांचा भक्कम आधार हे महात्मा गांधींचं चरित्र लिहिताना घेतलेला आहे असा उल्लेख आढळतो. महात्मा गांधींची रोजची दैनंदिन कामं, त्यांच्या भेटीगाठी, त्यांचं नियोजन, वेळेची आखणी हे मर्यादित स्वरूपात असलेलं काम करण्याबरोबरच महादेव देसाईंनी मगाशी सांगितल्याप्रमाणे निकट लाभलेल्या सहवासाबद्दल अतिशय सूक्ष्म अशी आपली निरीक्षणं नोंदवून ठेवलेली आहेत. पण त्याचबरोबर मूळ सत्याचे प्रयोग हे आपण मराठीमध्ये महात्मा गांधींचं जे पुस्तक वाचतो आणि त्याबद्दल सत्याबद्दल महात्मा गांधींची स्वतःची जी काही कल्पना होती ती मूळ पुस्तक हे महात्मा गांधींनी गुजरातीमध्ये लिहिलेलं होतं आणि जगाच्या त्या पुस्तकाची कवाडं उघडी करून देण्यासाठी या महादेव देसाईने या पुस्तकाचं गुजरातीतून सगळ्यात पहिल्यांदा इंग्रजीमध्ये भाषांतर केलं. महात्मा गांधींचं जे इंग्लिशमध्ये असलेलं पुस्तक आहे My Experiments with the Truth, याचे भाषांतर करते हे महादेव देसाई आहेत. तसंच 1931 सालातल्या गोलमेज परिषदेमध्ये महात्मा गांधींच्या बरोबर खुर्चीला खुर्ची लावून बसण्याचा मान या महादेव देसाईंना स्वतःच्या कर्तृत्वामुळे मिळालेला होता. लंडनमध्ये असताना महात्मा गांधींची जी दिनचर्या होती त्याचं एक विस्तृत विवेचन आणि अतिशय सूक्ष्म असं वर्णन एका वेगळ्या पुस्तकामध्ये महादेव देसाईने लिहून आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. असं हे सर्वांगाने महात्मा गांधींच्या मध्ये मिसळून गेलेलं व्यक्तिमत्व होतं महादेवभाई देसाई यांचं. सर्वसाधारणपणे 1922 साली या संचालक किंवा सचिव पदाची धुरा महादेवभाई देसाईंकडे आली आणि त्यावेळेला खरं तर गांधी युगाचा उदय व्हायला सुरुवात झालेली होती. टिळकांच्या मृत्यूनंतर म्हणजे 1 ऑगस्ट 1920च्या नंतर हळूहळू देशाच्या राजकारणाची सगळी सूत्र ही महात्मा गांधींकडे गेली आणि मग त्या सगळ्या वाटचालीमध्ये 1942च्या उठावापर्यंत प्रत्येक वेळी महात्मा गांधींना एखादी गोष्ट जेव्हा विश्वासाने बोलायची असेल तेव्हा ते या महादेव देसाईंबरोबर प्रदीर्घ असे सांगोपांग चर्चा करत असत. 1939 साली जेव्हा स्वातंत्र्य लढा तीव्र व्हायला सुरुवात झाली होती तेव्हा मुंबईमधल्या एका उपनगरातून संतोष कांबळे नावाच्या एका माणसाचं एक पत्र या गांधीजींना लिहिलं गेलं आणि ते पोस्टाने गांधीजींपर्यंत पोहोचलं. सर्वसाधारणपणे गांधीजींना आलेली पत्र हे महादेव देसाई पर्सनल सेक्रेटरी म्हणून उघडून बघत असत. त्याचा सारांश एका वेगळ्या कागदावर लिहून काढून तो महात्मा गांधींपुढे मूळ पत्र आणि त्याचा लिहिलेला सारांश ठेवत असत आणि मग महात्मा गांधींचं त्याच्यावर जे काही म्हणणं असेल, त्या पत्राला उत्तर पाठवायचं असेल, तसंच ठेवायचं असेल किंवा त्या माणसाला बोलवून चर्चा करायची असेल, या बाकीचं सगळं जे बाळणपण असतं ते महादेव देसाई करत असत.
तर या कांबळे साहेबांचं जे पत्र महात्मा गांधींना जाऊन पोचलं ते 8 फुलस्केप भरून पाटपोट लिहिलेलं पत्र होतं. आणि महादेव देसाईंनी हे पत्र जेव्हा वाचायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या अंगाला घाम फुटायला लागला, कारण जगाला वंदनीय आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व करणाऱ्या महात्मा गांधींसारख्या माणसाला त्याने शिव्यांची लाखोली वाहिलेलं एक पत्र या संतोष कांबळे नावाच्या माणसाने पाठवलेलं होतं. गांधीजी किंवा इतर कोणतेही नेते एक गोष्ट धरून चालतात की मत मतांतर असू शकतात, माझ्या मार्गाबद्दल तुझी असणारी कडवी प्रतिक्रियासुद्धा मला मान्य आहे, अशा एकंदर सर्व जागतिक नेत्यांचा एक विश्वासाचा किंवा परिपाठाचा भाग असतो. आणि त्या दृष्टीने गांधींच्या धोरणावर केलेली टीका ही गांधीजींना सुद्धा काही फार बोचणारी नव्हती. पण गांधींच्या एकंदर राजकीय धोरणावर टीका न करता अतिशय खालच्या भाषेमध्ये असं गलिच्छ काहीतरी लिहून त्यांनी 8 फुलस्केप भरून काढून या संतोष कांबळेंनी गांधीजींना पाठवले होते. आणि ते सगळं पत्र वाचल्यानंतर महात्मा गांधींसारख्या माणसाला देशातलाच कुणीतरी माणूस असं पत्र लिहू शकतो याच्यावर या महादेव देसाईंचा सगळ्यात पहिल्यांदा विश्वासच बसेना. म्हणून त्यांनी शांतपणे पत्र वाचून काढलं, ते थोडा वेळ बाजूला ठेवलं आणि परत एकदा त्या पत्राचं वाचन केलं. पहिल्या वेळेला या पत्राबद्दल त्यांच्या मनामध्ये ज्या काही प्रतिक्रिया उमटलेल्या होत्या त्या दुसऱ्या वाचनामध्ये कदाचित निवळतील, या माणसाला म्हणायचं वेगळंच असेल, कदाचित त्याला नीट मांडता आलं नसेल, अशा काहीशा भावनेने या महादेव देसाईने त्या पत्राचं दुसरं वाचन केलं. आणि मग महात्मा गांधींच्या पुढे हे असं पत्र शिव्यांच्या लाखोलीने भरलेलं ठेवायचे या महादेव देसाईंची 2-4 दिवस काही हिंमत झाली नाही. महात्मा गांधींसारख्या माणसाची प्रतिक्रिया याच्यावरती काय येईल याचा अंदाज इतकी वर्ष त्यांचं सचिवपद सांभाळूनही महादेव देसाईंना येत नव्हते, इतकं वजनदार ते पत्र होतं. तिसऱ्या चौथ्या दिवशी नंतर मग धडधडत्या अंतःकरणाने त्याचा कुठचाही सारांश लेखनाचा भाग न करता ते पत्र जसंच्या तसं या महादेव देसाईंनी महात्मा गांधींच्या पुढे ठेवलं आणि बाजूला उभे राहून आता महात्मा गांधींची काय प्रतिक्रिया येते आणि त्या प्रतिक्रियेला पहिलं तोंड आपल्याला द्यायचं आहे असं मनाशी काहीतरी ठरवून हे महादेव देसाई महात्मा गांधींच्या समोर उभे होते.
महात्मा गांधींनी शांतपणे ते पत्र वाचलं. त्यांच्या चेहऱ्यावर कुठच्याही प्रकारचे भाव उमटले नाहीत. राग आला म्हणावा तर कोणत्याही भुवयांची हालचाल झाली नाही. एखादं गावाहून आलेलं ख्याली खुशालीचं पत्र वाचावं तशा निर्विकार मनाने महात्मा गांधींनी ते पत्र वाचलं आणि पत्र वाचून संपवल्यावर या महादेव देसाईंकडे वळून ते म्हणाले की महादेव भाई, हे पत्र आहे, त्याला ही एक महत्त्वाची याच्यामध्ये आलेली गोष्ट आहे, तेवढी जपून ठेवा. असं म्हणत महात्मा गांधींनी त्या सगळ्या फुलस्केपना जोडणारी जी एक टाचणी, म्हणजे आजच्या भाषेमध्ये स्टीलची पिन म्हणतो, ती टाचणी बाहेर काढली. महादेवभाईंच्या हातामध्ये ती टाचणी दिली आणि म्हणाले, ही एकच महत्त्वाची किंवा उपयोगी पडणारी गोष्ट या सगळ्या पत्रामध्ये आहे, ती वाया घालवू नका. बाकीचं हे जे पत्र आहे ते तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा जाळून टाका. कोणत्याही महान व्यक्तिमत्वाचं अवलोकन आपण सूक्ष्मपणे केलं तर ते छोट्या छोट्या गोष्टीमधून आकाराला आलेलं असतं हे आपल्या प्रत्ययाला येतं. आणि या छोट्या गोष्टी म्हणजे शिस्त आणि वेगळा विचार करण्याची पद्धत. त्यातही शिस्त ही तुम्ही आणि मी काही अंशी अंगी बाणवू शकतो, पण वेगळा विचार करण्याची पद्धत मात्र खूप प्रयत्नपूर्वक जोपासायला लागते. आपल्याला कुणी अरे म्हटलं की आपल्या नकळत आपल्याकडून त्याला का रे म्हटलं जातं. आणि इथेच तुम्ही, मी आणि सामान्य माणसं आणि महात्मा गांधी किंवा त्यांच्या तोलामोलाचे जे कोणी जागतिक नेते झालेले आहेत त्यांच्यामधला फरक स्पष्ट होतो. कोणत्याही क्रियेला पटकन प्रतिक्रिया द्यायची नाही हे एक धोरण म्हणून या सगळ्या जगातल्या महान नेत्यांनी अवलंबलेलं असतं. आपल्याला शिव्यांची लाखोली वाहून आलेल्या पत्राची त्यातली टाचणी बाजूला काढणं ही एक छोटीशी महात्मा गांधींच्या आयुष्यात घडलेली आणि महादेव देसाईने स्वतःच्या महात्मा गांधींबद्दलच्या ज्या डायऱ्या लिहिलेल्या होत्या त्याच्यामध्ये नमूद असलेली ही गोष्ट आपल्याला कशी वाटली, ही गोष्ट ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये काय विचार आले ते स्पष्ट शब्दामध्ये मोकळ्या मनाने खाली प्रतिक्रियांच्या रूपामध्ये लिहून माझ्यापर्यंत जरूर पाठवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.